उपोषणकर्ते संपत धेंडे यांचे उपोषण लेखी आश्वासनानंतर स्थगित. मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण, DYSP Jalindar Nalkul, Vairag police स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि लेखी आश्वासनानंतर माजी पंचायत समिती सदस्य संपतराव धेंडे यांनी वैराग नगरपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेले आमरण उपोषण आणि झाडाला दोर टाकून फाशी घेण्याचा निर्णय अखेर मागे घेतला आहे. वैराग नगरपंचायतीत झालेल्या गैरकारभाराबद्दल व भ्रष्टाचाराबद्दल जागेवर जाऊन सखोल चौकशी करून त्याबाबत योग्य निर्णय घेऊन मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण यांनी उपोषणकर्ते संपतराव धेंडे यांना दिले आहे. तुम्ही आता उपोषणाला बसले होते, आता तुम्ही उपोषण कुठल्या मुद्द्यावर सोडताय, कुठलं तुम्हाला कुठले कुठले यांनी आश्वासनं दिलेत, आता त्याची माहिती द्या.
मी 3/12/2024पासून आज आठवा नववा दिवस आहे. मूळ माझ्या ज्या मागण्या होत्या 2 वर्षापासून, मूळ बेस इथलाच होता. त्यातल्या काय मुद्द्याचे आपणाला कागदपत्र उद्या 2 वाजेपर्यंत आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत ते गटार बांधकाम त्या बाबतीत उद्या 2 वाजेपर्यंत स्वतःहून पाहणी करून त्याचा अहवाल आणि त्यावेळेस कारवाई आहे. आणि काय मुद्दे आपणाला घेतलेले होते ते उद्या आपणाला 2 वाजेपर्यंत आपणाला देत आहेत, लेखी त्यांनी लेखी देत आहेत. आता त्या पत्राच्या आपल्या जे काय मागण्या मागण्या होत्या, त्यातल्या काय 70% मागण्या उद्याच्या 2च्या 2 तारीख 2 उद्या 2 वाजेपर्यंत ते सॉल्व करीत आहेत. आणि त्याच बेसवर आम्ही बार्शीचे DYSP Dhanwade साहेब, वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मोरे साहेब, तुमच्या सगळ्याच्या समोर मी आमरण उपोषण आज सोडित आहे.
ह्याच्या अगोदर पण आपण 4 वेळेस उपोषण केले, तेव्हा पण आपल्याला काय आश्वासनं दिली होती, त्या आश्वासनाची पूर्तता झाली का?
आपल्याला मी 25/8/2022 पासून आज तागायत 4 उपोषणं केली. यांच्या वरिष्ठाकडे बी मागणी केली, वरिष्ठाने बी आज तागायत कागद दिला नाही. आणि आज त्याच निकाशाच्या अनुषंगानं मी पुन्हा त्याच विषयासाठी इथंच असलेलं मूळ बेस ही गृहीत धरून त्यातलीच मला काय कागद मला न मिळाल्यामुळंच मी आज 3/12/2024 पासून उपोषणा बसलो होतो. पण आज ती त्यातली काय पूर्तता मला ती करून देतो म्हणले, ती बी उद्या 2-4 आणि एक त्यात बी माझं नाही समाधान झालं तर मात्र त्या मला दिलेल्या लबाडीच्या विरोधात मी उद्या वरिष्ठाकडे यांच्या विरोधात कारवाई करणार आहे.
उपोषणकर्ते संपत धेंडे यांनी आपल्याकडे काय मागण्या केल्या होत्या, त्यापैकी कुठल्या मागण्या पूर्ण करून त्यांचं उपोषण आपण सोडले?
उपोषणकर्ते संपतराव धेंडे यांनी नगरपंचायतीकडे ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने त्यांचं जे उपोषण होतं ते सोडवण्यासाठी आम्ही प्रशासनाच्या वतीनं माननीय DYSP Nalkul साहेब, माननीय पोलीस निरीक्षक मोरे साहेब आणि मी नगरपंचायत मुख्याधिकारी या नात्याने आम्ही त्यांना विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन त्यांनीसुद्धा सकारात्मक प्रतिसाद देऊन जी कर्मचाऱ्यांची व्यक्तिगत माहिती आहे ती सोडून बाकीची सर्व माहिती देण्याबाबत आम्हीही त्यांना तसं विनंती केली आणि त्यांनी त्या विनंतीला मान देऊन तसं पर्सनल माहिती सोडून बाकी सगळी माहिती त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे.
सगळी माहिती
ती त्यांची मान्यता आहे.
सगळी माहिती म्हणजे दोन मुद्दे आम्हाला सविस्तर सांगा.
त्यांचे तीन महत्त्वाचे मुद्दे होते. ग्रामपंचायतकालीन झालेली विकास कामे, नगरपंचायतकालीन झालेली विकास कामे, त्याच्यानंतर इथं जे आस्थापनावरचा समावेशनाचा विषय, असे महत्त्वाचे तीन मुद्दे त्यांचे आहेत की ज्याच्यामध्ये बाकीचे मुद्दे उपघटक त्याच्यामध्ये निर्माण होतात. व ते संपूर्ण उपघटक जे आहेत त्या अनुषंगाने 1 ते 5 मुद्दे बनवलेले आहेत. त्यांचा ब्रीफ जो आहे संक्षिप्त, आम्ही त्यांना आता त्याचं उत्तर देतो आहोत आणि त्या संक्षिप्त उत्तराच्या अनुषंगाने डिटेल्स उद्यापासून त्याची आम्ही कार्यवाही सुरू करतो.